सर्वांना नमस्कार. मित्र हो, सकाळी झोपेतून उठल्यापासून ते 8-9 वाजेपर्यंत कोणते 10 नियम पाळले पाहिजेत म्हणजे तुमच्या पाठीमागं कुठलाही आजार लागणार नाही, तुम्हाला कुठल्या बिमारीचा त्रास सहन करावा लागणार नाही, तुमच्या दवाखान्याचे हेलपाटे, डॉक्टरांच्या गाठीभेटी ह्या सगळ्या कमी व्हायला मदत होईल, तुमची बॉडी एकदम चांगली तंदुरुस्त फिट राहील आणि त्यामुळं तुमचं आरोग्य पण लाभून तुम्हाला दीर्घायू व्हायला मदत होईल. हे आज आपण पाहूया. सगळ्यात महत्त्वाचं आहे की या सवयी सकाळी 8 ते 9च्या पूर्वीच पाळणं अत्यंत आवश्यक आहे. कारण सकाळच्या वेळेला जे सकाळचा 1 तास 2 तास असतं ते आपला दिवस पूर्ण ठरवत असतं आणि त्याचा परिणाम आपल्या प्रकृतीवर, शरीरावर, माइंडवर म्हणजे सगळा होत असतो. आणि याला मिरॅकल आवर्स म्हणतात किंवा Miracle morning म्हणतात याला. आणि ह्या ज्या सवयी आहेत, 10 जे नियम पाळायचे आहेत, हे नियमितपणानं केले पाहिजेत. कधी केले कधी नाही केले असं झालं तर त्याचा रिझल्ट चांगला येणार नाही. तर हे मन लावून अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, म्हणजे एक एक नियम तुम्हाला चांगल्या प्रकारे कळेल आणि त्यावर तुम्हाला काही शंका आल्यास मला नंतर कॉमेंटमध्ये विचारा. आता याच्यातली पहिली जी सवय आहे ती पहिली सवय म्हणजे जेव्हा तुम्ही जागे व्हाल अंथरुणामध्येच, तेव्हा उठण्याच्या पूर्वी जर खूप फास्ट लघवीला वगैरे जायचं असेल तर तेवढं जाऊन या, परंतु उठण्याच्या पूर्वीच तिथंच थोडं स्ट्रेचिंग सुरू करा. म्हणजे काय म्हणतो आपण, आळोखे पिळोखे दिल्यासारखे पाय जवळ घ्या, लांब करा, थोडेसे वर करा, खाली करा, हात वर घ्या, खाली घ्या, इकडे घ्या, बाजूला घ्या, पाय बाजूला असं, किंवा या अंगावर थोडं व्हा, त्या अंगावर थोडं व्हा, असं इकडं तिकडं फिरत राहा किंवा जशा जमतील तशा हालचाली थोड्याशा झोपल्या ठिकाणीच करा. याच्यामध्ये कमीत कमी 5 मिनिट तरी वेळ जाऊ द्या. यानं काय होईल की जे रात्रभर जे तुमचं रक्तप्रवाह शरीरातला जो शांत गतीनं चालू असतो तो रक्तप्रवाह चांगल्या प्रकारे कार्यान्वित होईल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचे स्नायू जे आहेत हे स्नायू थोडेसे ॲक्टिव्ह व्हायला मदत होईल, मेंदू पण चांगल्या प्रकारे उत्तेजित व्हायला किंवा चांगल्या प्रकारे जागृत व्हायला पण याच्यानं मदत होईल. म्हणून ही पहिली जी सवय आहे याला म्हणायचं की स्ट्रेचिंग. हा एक छोटासा व्यायामाचा प्रकार आहे, परंतु तिथंच तो करा. नंतर उठल्यानंतर तिथून मग नंतर दुसरी सवय आहे की पाणी प्यायचं आहे आपल्याला. आपण नेहमी म्हणतो की कोमट केलेलं पाणी, त्याच्यात थोडंसं लिंबू पिळून, वाटलं तर एखादा चमचा मध टाकून हे 2 ते 2.5 ग्लास तुम्ही पाणी प्या.
आणि पाणी पिल्यानंतर मग बाहेर फिरायला म्हणजे 1 तास जवळजवळ तुमच्या प्रकृतीप्रमाणे जसं जमेल तेवढी स्पीड वाढवता, त्याचा वेग थोडासा वाढवून, ज्याला ब्रिस्क वॉकिंग असं म्हणतात, अशा प्रकारे 1 तास फिरून या आणि आल्यानंतर पुन्हा 1 ग्लास पाणी प्या. हे जे फिरण्याचं आहे, हे फिरणं कोवळ्या उन्हामध्ये थोडं अंगावर जर ते ऊन पडलं तर त्याचं काय होईल की सनबाथसुद्धा तुम्हाला मिळेल. म्हणजे सूर्यप्रकाशामध्ये स्नान मिळणं किंवा त्याच्यामध्ये तुम्ही अर्धा पाऊण तास राहणं आणि ते करत असताना तुमच्या शरीराचा 25-30% तरी भाग त्या उन्हाला लागणं हे अत्यंत आवश्यक असतं. म्हणजे काय होईल की व्हिटॅमिन डी पण तुमच्या चांगल्या शरीरातलं वाढायला मदत होईल, त्यांना हाडं चांगली मजबूत बनतील, सांधे चांगले मजबूत बनतील आणि स्नायू पण चांगले व्हायला, मेंदूला पण चांगल्या प्रकारचे कार्य करायला त्याच्यामुळे मदत होईल. म्हणून हे पाणी पिणं आणि पाणी पिऊन आपण दिवसभराचं तर सांगतोच पुन्हा नंतर की आपल्याला दिवसभराचं 3.5-4 लिटर पाणी संपवायचं आहे, पण त्यातलं मॅक्झिमम सकाळी पाणी जास्त संपवायचं आहे. फिरून आल्यानंतर सुद्धा 1 ग्लास पाणी प्यायचं आहे. तर हे करणं अत्यंत आवश्यक आहे. याच्यामुळं बॉडी डिटॉक्स व्हायला खूप मदत होते. तुमच्या शरीरातील विषारी घटक बाहेर काढून टाकायला पाणी हा सगळ्यात चांगला मार्ग आहे. आपल्या शरीरामध्ये जवळजवळ 70% पाणी असतं. मग हे पाणी आपल्याला काय करतं की जे चांगले घटक आहेत ते पण सगळ्या ठिकाणी शरीरामध्ये पोचवायला पण मदत करतं आणि त्या त्या ठिकाणी जे जे घाण किंवा जे काही विषारी घटक आहेत त्या त्या अवयवामधले ते घेऊन पुन्हा परत लघवीमधून बाहेर टाकायला पण मदत करतं. आणि जर हे कमी पडलं तर मेंदू पण चांगल्या प्रकारे कार्य करत नाही, शरीर पण चांगल्या प्रकारे कार्य करत नाही आणि तुमच्या शरीरामध्ये विषारी घटक जास्त वाढायला, म्हणजे टॉक्सिन प्रॉडक्ट्स तुमच्या शरीरामध्ये जास्त वाढतील. म्हणून पाणी चांगल्या प्रकारे पिणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आता याच्या पुढची जी म्हणजे नियम आहे तो आहे की तुम्ही तोंडावर थोडंसं पाणी मारून घेतलं पाहिजे. थंड पाण्याचे शिडकावे मारायचे आणि त्याच्यासोबत तुम्ही ब्रश लावायचा आहे. ब्रश लावला की तो ब्रश हा पूर्ण असा फक्त आडवाच फिरवू नका, त्याला असा उभा पण फिरवा, त्याला असा सर्क्युलर थोडंसं फिरवा, असा पण फिरवा उलटसुलट, म्हणजे या बाजूनं असा फिरवणं, असा फिरवणं, तसंच खालीवरी फिरवणं आणि असा असा फिरवणं, हे सगळ्या बाजूनं आणि बाहेरच्याच बाजूनं नाही तर आतल्या पण बाजूनं तशा प्रकारे फिरवा आणि त्यांना चूळ भरा. म्हणजे हे थंड पाण्यानं तोंडावर मारून हे ब्रश लावून घ्या आणि जमलं तुम्हाला, जमत असेल त्याप्रमाणे हे केलं तर आणखी चांगलं आहे. ते म्हणजे पुढचा नियम आहे की तुम्ही थोडंसं मेडिटेशन करा. मेडिटेशन किंवा काय तुम्हाला योगासनं, ध्यान, धारणा काय जे जमत असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं मनाला कंट्रोल करण्याकरता, शांत मन राहण्याकरता त्यासाठी थोडं ध्यान करा. एक 10 मिनिट तरी ठरलेल्या वेळेवर ठरलेल्या ठिकाणी शांत बसा, फक्त श्वासावर लक्ष केंद्रित करा.
हे झाल्यानंतर दुसरं तुम्हाला एक थोडंसं इमॅजिनेशन किंवा आपण ज्याला म्हणतो कल्पनाशक्ती थोडी वाढवली पाहिजे आपली. हे मेडिटेशन झालं की लगेचच थोडंसं व्हिज्युअलायझेशन करा म्हणतात त्याला. म्हणजे काय, तुम्हाला आयुष्यामध्ये काय पाहिजे, तुम्हाला आयुष्यामध्ये काय काय हवं आहे त्याचं एक चित्र डोळे बंद करून त्या डोळ्यासमोर आणा आणि आपल्याला ते मिळत आहे अशा प्रकारची कल्पना करा. कशा प्रकारे मिळवलं पाहिजे त्याकरता नियोजन करा, त्याची पण विचार डोक्यामध्ये राहू द्या. म्हणजे हे सकाळी अशा प्रकारे तुमच्या डोक्यामध्ये मेंदूला चालना मिळणं आणि मेंदू त्या बाबतीमध्ये जागरूक राहणं म्हणजे काय होतं की सबकॉन्शियस माइंडमध्ये हे सगळं जातं आणि तो कामाला लागतो. म्हणजे तुम्हाला जे हवं आहे ते मिळवण्याकरता ही एक स्टेप चांगली आहे, याला आपण इमॅजिनेशन किंवा व्हिज्युअलायझेशन म्हणतो. तसंच सकारात्मक चांगल्या प्रकारचं थोडंसं ज्याला आपण पॉझिटिव्ह म्हणतो अशा प्रकारचं थोडंसं वाचन करा. एक पेज, दोन पेज काय, 10 मिनिटं, 15 मिनिट, 20 मिनिट काहीतरी पण नवीन थोडंसं डोक्यामध्ये जाईल, चांगल्या प्रकारचं काहीतरी नॉलेज आपल्याला शिकता येईल. हे ज्ञान जे आहे हे तुमची स्किल अपग्रेड करत असतं. दररोज थोडं जरी तुम्ही काही शिकलात तर हे शिकण्याची जी वृत्ती आहे ही मेंदूला चांगल्या प्रकारे टवटवीत तजेलदार ठेवत असते, मेंदू उत्साही राहत असतो. आणि शिकण्याची कला किंवा शिकण्याची सवय ही खूप माणसाच्या जिंदगीकरता, आयुष्याकरता खूप चांगली आहे. तसंच जर जमलं तुम्हाला जे नियोजन करायचे दिवसाच्या कामाचं तर ते पण थोडंसं तुम्ही लिहून काढा. प्रायोरिटीनं मुख्य जी कामं कोणती असतील तुमची 2-3 ते पण थोडक्यात लिहा, किंवा तुम्हाला कशा प्रकारे करायचे, कधी करायचे ते पण त्याच्यापुढे थोडक्यात लिहा, किंवा तुमच्या डोक्यामध्ये काय विचार चाललेले आहेत ज्याला आपण म्हणतो की हे स्क्रायबिंग म्हणजे हे लिखाण जे करायचं आहे ते तुम्ही तुमच्या मनातले विचार स्वतःच्यावर मांडू शकता, पण एक पेजभर तरी निदान तुम्ही ते लिखाण करा. आणि हे झाल्यानंतर मग तुम्ही आंघोळीला उठा. आंघोळ जे करायची आहे ती जास्तीत जास्त कोमट पाणी फक्त वापरा, जास्त गरम पाणी वापरू नका. थंड पाणी केलं तर खूपच चांगलं, पण जर तुम्हाला सवय नसेल तर अगोदर काय करा की गरम पाण्यापासून थोडं कोमट पाण्याकडे जायला सुरुवात करा. सुरुवातीला आंघोळ सुरू करताना थोडंसं कोमट पाणी घ्या आणि हळूहळू त्याच्यामध्ये थंडचं प्रमाण वाढवत वाढवत शेवट त्याचा थंड पाण्यानं आंघोळ करा. आणि नेहमी सवय लागली तर पुन्हा थंडच पाण्यानं आंघोळ करा. थंड पाण्यानं आंघोळ केल्यानंतर स्त्री असेल पुरुष असेल त्यांच्या बॉडीतले हार्मोन्स एकदम चांगल्या प्रकारे बॅलेन्स राहतात, संतुलन राहतं. तुमच्यातलं स्त्रीत्व असेल किंवा पुरुषत्व असेल हे पण चांगल्या प्रकारे होतं, लैंगिक क्षमता पण त्यामुळं वाढते आणि तुमचं मेंदू उत्साही व्हायला, उत्तेजित व्हायला पण त्यामुळं चांगल्या प्रकारे, कारण हे सेन्सेशन जे असतं बॉडीचं हे चांगल्या प्रकारे वाढतं. म्हणून थंड पाण्यानं आंघोळ करणं हे सगळ्यात चांगलं आहे. आणि आंघोळ केल्यानंतर शेवटची जी सवय आहे ती सवय म्हणजे तुम्ही चांगल्या प्रकारचा नाश्ता करा. आपण राजासारखा नाश्ता करा म्हणतो बघा, म्हणजे काय, तुम्ही चांगल्या प्रकारचा आहार, वेगवेगळ्या प्रकारचं त्याच्यामध्ये जे आपण म्हणतो सलाड्स म्हणतो, वेगवेगळे कच्चे जे पदार्थ असतात, काकडी, टमाटे, बीट्स आहे, हे अशा प्रकारचं थोडं पालेभाज्या पण असतील हिरव्या त्या त्याच्यामध्ये. तसंच नंबर 2चं स्प्राउट्स, मोड आलेलं काही त्याच्यामध्ये घ्या. तसंच त्याच्यासोबत जोडून म्हणजे हे जे प्रोटीन्स आहेत त्यासाठी कधी पनीर घ्या, कधी असे नट्स घ्या, म्हणजे ज्याला आपण म्हणतो काजू बदाम वगैरे सुका मेवा जे म्हणतो त्याच्यातलं थोडंसं काही घ्या. अंडे घ्या, वाटलं तर अंड्याचा वरचा पांढरा भाग घ्या. म्हणजे हे सगळे प्रोटीन्स त्याच्यामध्ये भरपूर आले पाहिजेत. आणि याला जोडून तुम्ही ताक किंवा दही पण घेऊ शकता, दोन्हीपैकी काही घ्या. आणि याच्याच नंतर मग नंबर येतो आपली काय भाकरी, चपाती किंवा भात असेल याचं. तुम्ही डाळी खाऊ शकता, वरण जास्त प्रमाणात खाऊ शकता, भाज्यासुद्धा खाऊ शकता, केलेल्या पण भाज्या. पण तुम्ही हे 3 घटक जे आहेत म्हणजे पोळी असेल किंवा भाकरी असेल आणि भात, याचं प्रमाण कमीत कमी घ्या. हे अशा प्रकारचा तुमचा नाश्ता जर झाला तर प्रोटीन्स चांगल्या प्रकारे तुमच्या शरीराला मिळतील. आणि या सगळ्या ज्या 10 सवयी आहेत या सवयी सकाळी तुम्ही 8 ते 8:30, जास्तीत जास्त 9 वाजण्याच्या आतपर्यंत ह्या संपवायच्या आहेत. म्हणजे काय होईल, तुमच्या शरीराला, प्रकृतीला एकदम चांगल्या प्रकारे इम्युनिटी, रोगप्रतिकारशक्ती चांगल्या प्रकारे वाढेल. तुमची एनर्जी जी आहे, बॉडी जी आहे तुमची, ती चांगल्या प्रकारे कार्य करेल, मेंदू त्याला चांगल्या प्रकारे सहकार्य करेल. याच्यामध्ये विशेषतः गोड जास्त नाही घेतलं पाहिजे आणि तेलकट तुपकट पण जास्त नाही घेतलं पाहिजे. म्हणजे अशा प्रकारचा हा आहार जर तुम्ही घेतला सकाळी नाश्ता करताना तर ते खूप चांगलं आहे. फक्त एक कटाक्षानं टाळलं पाहिजे की उठल्यानंतर बऱ्याच जणांना उठल्याबरोबर गुटखा, तंबाखू, सुपारी काहीतरी सवय असते. आणि बरेच जण तर असं म्हणतात की सिगारेट किंवा बिडी ओढल्याशिवाय त्यांना संडासच होत नाही किंवा हे खाल्ल्याशिवाय काहीतरी होत नाही. तर असं काहीही करू नका. काही दिवस बघा तुम्ही, आणि ज्या पद्धतीने आपण पाणी प्यायला सांगितलेलं आहे, फिरायला सांगितलेलं आहे, त्या प्रकारानं जर तुम्ही केलात आणि अशा प्रकारचा आहार जर घ्यायला सुरू केलात, तुम्हाला आपोआप सकाळची सवय लागून जाईल. तुमचं पोट साफ व्हायला अजिबात कसलीही अडचण येणार नाही. म्हणून पोट साफ होण्याकरता असल्या कुठल्याही सवयींचा आधार घेऊ नका. विशेषतः या व्यसनांचा आधार, तंबाखूचं कुठलंही प्रॉडक्ट असेल, त्याचा बिडी सिगारेट असेल, याचा आधार अजिबात घेऊ नका. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे सकाळी उठल्याबरोबर हे सगळं काम पूर्ण होईपर्यंत, तुम्हाला हे आता आवडणार नाही ह्या शेवटचं, परंतु हे सगळं काम पूर्ण होईपर्यंत मोबाईल उघडू नका. आमचेसुद्धा व्हिडिओ पाहू नका एवढं सकाळी, काहीच करू नका. मोबाईलवर जे काम करायचं आहे तुम्हाला ते नाश्ता झाल्यानंतर, मग त्याच्यानंतर तुम्ही पुढचं सुरू करा. म्हणजे स्क्रीन टाईम जो आहे तो सकाळच्या 8:30-9पर्यंत तुमचं हे सगळं उरकेपर्यंत तुम्ही तो वापरू नका. अशा प्रकारे जर तुमची दैनंदिनी पाळली, हे जर नियम तुम्ही सकाळी पाळले तर खरंच अक्षरशः ह्या मॉर्निंगला Miracle morning म्हणता येईल.
आश्चर्यकारक बदल तुमच्या आयुष्यामध्ये होतील आणि तुमची रोगप्रतिकारशक्ती एवढी वाढेल की तुम्ही कधीसुद्धा आजारी पडणार नाही, कुठलीही बिमारी तुमच्या मागं लागणार नाही, कुठलाही तुम्हाला त्रास होणार नाही आणि तुम्हाला असं वाटेल की तुम्ही स्वतः तुमचे चांगले मित्र आहात, तुमचा शरीरसुद्धा तुमचा चांगला मित्र आहे, तो तुम्हाला सहकार्य करत आहे. तुम्हाला शरीर साथ देत नाही अशी वेळच येणार नाही, शरीर सतत तुम्हाला साथ देत राहील. तर हे सगळे नियम पाळूया आणि निरोगी राहून दीर्घायु होऊया. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा, इतरांना पाठवा आणि Dr Ram Jawale हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इंसान.
निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.